कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आता पालकही मुलांच्या सुरक्षिततेवर लक्ष ठेवू शकणार आहेत. TCS company 5000 जणांना नोकरी देणार आहे, तर ॲप कंपन्यांच्या भाडेवाढीला लगाम लागणार आहे. मारिया कोरिना मचाडो यांना 2025चा नोबल शांतता पुरस्कार जाहीर झालेला आहे, तर मल्टीस्पेशालिटी पशुवैद्यकीय रुग्णालयाच्या पुनर्बांधणीस मान्यता मिळालेली आहे. महिला खेळाडूंसाठी राज्य सरकारनं ऐतिहासिक निर्णय घेतलाय, तर सलमाननं रजतला बाहेरचा रस्ता दाखवलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 11 ऑक्टोबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news वेबसाईट म्हणजेच esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात मुलांच्या सुरक्षेची. शाळेतल्या मुलांच्या सुरक्षेवर पालकांना लक्ष ठेवता यावं यासाठी शिक्षण विभागानं माहिती उपलब्ध करणारं स्वतंत्र अधिकृत संकेतस्थळ सुरू केल्याची माहिती राज्य सरकारनं उच्च न्यायालयात दिली. शाळांमधील सुरक्षा उपाययोजनांच्या पूर्ततेची माहिती वेळोवेळी अधिक सविस्तरपणे संकेतस्थळावर टाकावी. शाळा प्रशासनाकडे मुलांच्या सुरक्षेबाबत आलेल्या तक्रारी, त्यांच्या निवारणासाठी उचललेली पावलं आणि तक्रारींचं निवारण केल्याबाबतचा तपशील सुद्धा संकेतस्थळावर उपलब्ध करावा, असे आदेश न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठानं यावेळी दिले आहेत. दर महिन्याला शाळांनी हा तपशील अद्ययावत करण्याबाबत आणि शाळांना अचानक भेट देऊन उपाययोजनांची अंमलबजावणी होतीये की नाही याची पडताळणी करण्याचे आदेशही न्यायालयानं दिले. त्याचवेळी शाळेतील मुलांच्या सुरक्षेशी संबंधित उपाययोजनांची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं केल्या जाणाऱ्या शिक्षण विभागाच्या प्रयत्नांबाबतही न्यायालयानं समाधान व्यक्त केलं. आतापर्यंत एकूण 92,529 शाळांनी उपाययोजनांच्या पूर्तता करण्यास सुरुवात केली आहे. 88,256 शाळांनी पूर्ण तपशील संकेतस्थळावर टाकलेला आहे. उर्वरित शाळा येत्या 15 ऑक्टोबरपर्यंत हा तपशील टाकतील, अशी माहिती अतिरिक्त सरकारी वकील प्राजक्ता शिंदे यांनी खंडपीठाला दिली आहे. हे संकेतस्थळ 5 ऑक्टोबरला कार्यान्वित झालंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे TCS कंपनीच्या घोषणेची. कर्मचाऱ्यांच्या कपातीभोवती सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर TCSनं घोषणा केली आहे की ते पुढील 3 वर्षात युनायटेड किंगडममध्ये 5,000 नवीन नोकऱ्या निर्माण करतील. त्यामुळे ब्रिटिश अर्थव्यवस्था आणखी मजबूत होणार आहे. कंपनीनं लंडनमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक्सपिरियन्स झोन आणि डिझाईन स्टुडिओ देखील सुरू केलाय, जो नवोपक्रम आणि ग्राहक सहकार्याला प्रोत्साहन देईल. TCS गेल्या 50 वर्षांपासून UKमध्ये डिजिटल परिवर्तनाला पाठिंबा देत आहे. सध्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे तिथे सुमारे 42,000 नोकऱ्यांना पाठिंबा देत आहे. लंडनमधलं हे नवीन केंद्र TCSच्या पासपोर्ट केंद्रासारखंच आहे. हे न्यूयॉर्कमध्ये अलीकडेच उघडलेल्या डिझाईन स्टुडिओच्या मॉडेलनुसार आहे. हे केंद्र UKमध्ये AIला प्रोत्साहन देण्यासाठी विद्यापीठं, स्टार्टअप्स आणि प्रमुख उद्योग नेत्यांसोबत काम करणार आहे. UKचे गुंतवणूक मंत्री जेसन स्टॉकवुड यांनी TCSचं कौतुक केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात मोटर वाहन ॲग्रिगेटर नियमाची. राज्य सरकारनं मोटर वाहन ॲग्रिगेटर नियम 2025 जाहीर केलाय. या धोरणानुसार मागणी वाढल्यास ॲप कंपनीला प्रादेशिक परिवहन प्राधिकरणानं ठरवलेल्या मूळ भाड्याच्या 1.5 पटींपेक्षा जास्त नसावे. म्हणजेच आता मूळ भाड्यांच्या 1.5 पटींपेक्षा जास्त भाडं आकारता येणार नाहीये. तसंच चालक एका दिवशी जास्तीत जास्त 12 तासच ॲपवर लॉग इन राहू शकणार आहे. त्यानंतर किमान 10 तास विश्रांती द्यावी लागणार आहे. प्रत्येक प्रवाशांसह चालकांनाही दिलासा मिळणार आहे. 17 ऑक्टोबरपासून या मुद्द्यावर हरकती व सूचना देता येणार आहेत. राज्यातील ॲप आधारित प्रवासी वाहतूक सेवांसाठी अधिक शिस्तबद्धता, पारदर्शकता आणि प्रवासी सुरक्षेसाठी महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र मोटर वाहन ॲग्रिगेटर नियम 2025 याच्या मसुद्याची घोषणा केली आहे. हे नियम मोटर वाहन कायदा 1988च्या कलम 73, 74 आणि 93 अंतर्गत प्रस्तावित आहेत. 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत या हरकती व सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. ई रिक्षांसह सर्व प्रवासी मोटर वाहनांच्या ॲग्रिगेटर्सना लागू होणार आहेत. ओला, उबर सारख्या कॅब सेवांसोबत ई रिक्षा सेवाही या चौकटीत येणार आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे नोबेल पुरस्काराची. नॉर्वेची राजधानी ऑस्लो इथं नोबेल पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. यावेळी या पुरस्कारासाठी 338 उमेदवार होते. त्यापैकी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचं नाव सर्वाधिक चर्चेत होतं. त्यांनी स्वतः वारंवार नोबेल पुरस्काराचा दावा केला होता.
अलीकडेच त्यांनी म्हटलं होतं की त्यांना हा पुरस्कार मिळाला पाहिजे, कारण त्यांनी भारत पाकिस्तान युद्धासह 7 युद्ध थांबवली होती. मात्र अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं हे स्वप्न आता भंगलंय. त्यांच्या जागी मारिया कोरिना मचाडो यांना शांतता पुरस्कार देण्यात आलेला आहे. व्हेनेझुएलामध्ये लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी मचाडो यांना हा पुरस्कार देण्यात येतोय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात मल्टी स्पेशालिटी पशुवैद्यकीय रुग्णालयाची. गोरेगाव इथल्या मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या संकुलात आधुनिक मल्टी स्पेशालिटी पशुवैद्यकीय रुग्णालयाची पुनर्बांधणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठी 58 कोटी 22 लाख रुपयांच्या निधीला शासनाच्या कृषी आणि पशुसंवर्धन विभागानं प्रशासकीय मान्यता दिली आहे. उपनगर पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठपुरावा केला होता. त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद देत आज या रुग्णालयाच्या पुनर्बांधणीस प्रशासकीय मान्यता दिली. यामुळे उपनगरातील पशुप्रेमींना दिलासा मिळाला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. राज्यातील सर्व क्रीडा संकुल, स्पोर्ट्स क्लब्स, जिमखाना, स्टेडियम तसंच स्थानिक क्रीडांगणांवर स्वतंत्र, स्वच्छ, सुरक्षित आणि सुसज्ज चेंजिंग रूमची सुविधा राज्य सरकार उपलब्ध करून देणार आहे. राज्यातील महिला खेळाडूंसाठी ऐतिहासिक निर्णय घेत असल्याची माहिती क्रीडा मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी प्रसिद्धीपत्राद्वारे दिली आहे. मास्टर ब्लास्टर भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी काही दिवसांपूर्वी देशभरातील क्रीडा संकुलात महिलांना चेंजिंग रूमची सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे असं आवाहन केलं होतं. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात बॉलिवूड अभिनेता रजत बेदीची. बॉलिवूड अभिनेता रजत बेदी सध्या the bads of the बॉलिवूडमध्ये झळकतोय. पण त्याआधी काही वर्षांच्या विश्रांतीनंतर रजतचं मोठ्या पडद्यावर पुनरागमन होणार असल्याची चर्चा होती. प्रभुदेवा दिग्दर्शित सलमान खानचा राधे हा चित्रपट त्याच्या कमबॅकसाठी ठरणार होता. मात्र शेवटच्या क्षणी त्या चित्रपटातून त्याचं नाव वगळण्यात आलं आणि आता रजत बेदीनं या घडामोडीमागचं खरं कारण सांगितलंय. एका मुलाखतीत तो म्हणालाय की मला राधेसाठी कास्ट करण्यात आलं होतं, त्याबद्दल मी अत्यंत आनंदी होतो. माझी निवड झाल्याची माहिती मला कास्टिंग डिरेक्टरकडनं मिळाली होती. सलमान खानसोबत काम करण्याची माझी जुनी इच्छा होती, त्यामुळे माझ्यासाठी ही एक उत्तम संधी होती. मात्र काही दिवसांनी त्याला कळलं की सलमान खाननंच त्याला या भूमिकेतनं काढून टाकलंय. रजतच्या मते सलमान खाननं हा निर्णय व्यक्तिगत कारणांमुळे नाही तर व्यावसायिक दृष्टिकोनातून घेतला. भाईनं मला थेट बोलावलं आणि सांगितलं की रजत, तुला मी एका मोठ्या प्रोजेक्टसाठी पाहतोय, तुला योग्य संधी मिळायला हवी आहे. मला त्यांचं म्हणणं योग्य वाटलं कारण त्यांनी माझ्याशी आदरानं संवाद साधला, असं रजतनं स्पष्ट केलंय.
हे होतं isakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.